पाणी आपल्या जीवनासाठी खूपच आवश्यक आहे. मार्केटमध्ये सध्या साध्या पाण्याच्या बॉटलची किंमत ही 10 रुपयांपासून सुरू होते. पण तुम्हाला माहिती आहे का, जगात एक अशी पाण्याची बॉटल आहे ज्याची किंमत ही लाखोंमध्ये आहे. या महागड्या पाण्याच्या 700 मिली बॉटलच्या किमतीत तुम्ही चक्क एक आलिशान घर विकत घेऊ शकता. जगातील सर्वात महागड्या पाण्याच्या असलेल्या या बाटलीचं नाव आहे ॲक्वा the क्रिस्टिलो. या पाण्याच्या बॉटलची किंमत ही एक दोन नाही तर तब्बल 51 लाख रुपये आहे. असं म्हटलं जातं की या बाटलीत फिजी आणि फ्रान्स या दोन ठिकाणच्या नैसर्गिक झऱ्याचं मिक्स पाणी आहे. तर या पाण्यात 5 ग्रॅम 23 कॅरेट सोन्याचं भस्म आहे आणि आईसलँडमधील हिमनदीचं पाणी सुद्धा आहे. जेव्हा सोनं पाण्यात मिसळलं जातं तेव्हा ते पाण्याची क्षारता वाढवतं आणि जगातील इतर कोणत्याही पेयापेक्षा ते जास्त एनर्जी देत असतं. तर या जगातील सर्वात महागड्या बॉटलचं नाव 2010 मध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंदवण्यात आलं. पाण्याप्रमाणे बॉटल ही अगदी खास आणि अट्रॅक्टिव्ह आहे. तर बॉटल सुद्धा सोन्यापासून बनवलेली आहे. या बॉटलचं डिझाईन डिझायनर फर्नांडो अल्टामिरानोने तयार केलेलं आहे. तर जगातील हे सर्वात महागडं पाणी भारतातील सर्वात श्रीमंत कुटुंबातल्या नीता अंबानी सुद्धा पितात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.